पत्रकार हा असंघटित घटक आहे, त्यांच्यासाठी उत्पन्नाची व्यवस्था करण्याची गरज आहे. केंद्र सरकारने पत्रकारांसाठी पेन्शन योजना आणलेली आहे. त्यासाठी दर महिन्याला 210 रुपयांचा विमा हप्ता आम्ही भरणार आहोत आणि याद्वारे दर महिन्याला 5,000 रुपये पेन्शन मिळेल. या माध्यमातून बळ दिलं जात असल्याचं प्रतिपादन राज्याचे उच्च तंत्रशिक्षण तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी गुरुवारी केलं. राज्यातील विविध ट्रस्टकडून पैसे आणून पत्रकारांच्या मुलांचं शिक्षण आणि आरोग्य विमा उतरवण्यात येईल, असंही त्यांनी जाहीर केलं. येथील संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटमध्ये महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई डिजिटल मीडियाचे राज्यस्तरीय अधिवेशनाचा समारोप उच्च तंत्रशिक्षण तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत झाला. या प्रसंगी आमदार गोपीचंद पडळकर, ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य संघटक संजय भोकरे, डिजिटल मीडिया संघटनेचे प्रदेश अध्यक्ष सिद्धार्थ भोकरे, इंद्रजित घाटे, योगेंद्र थोरात उपस्थित होते. चंद्रकांतदादा पाटील म्हणाले की पत्रकारांसाठी उत्पन्नाची व्यवस्था करून दिली तर सर्व गोष्टी व्यवस्थित होतील. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आणलेल्या पेन्शन योजनेतून पत्रकारांना बळ दिलं जात आहे. पत्रकारांचा विमा हप्ता राज्य सरकार भरण्यासाठी प्रयत्नशील आहे. त्यामुळे दर महिन्याला 5,000 रुपये मिळतील. त्यांच्या मृत्यूनंतर पत्नीस दर महिन्याला 5,000ची पेन्शन सुरू राहील आणि याशिवाय मृत्यूनंतर वारसांना 8.5 लाख रुपये मिळणार आहेत.
डिजिटल मीडियामध्ये काम करणारा पत्रकार, मग त्याचे प्रश्न अशांवर बोलणार आहे. एक अत्यंत असंघटित, अनऑर्गनाइज हा ग्रुप आहे. त्यातले नवोदित असे आहेत की ज्याला 2000 तरी दरमहा मिळतात की नाही शंकाच आहे. आणि मग एवढं कमी उत्पन्न ज्यावेळेला असतं त्यावेळेला माणूस थोडा इकडे तिकडे हात मारायला लागतो. मग त्यामुळे त्याच्या उत्पन्नाची, कुटुंब चालण्याची व्यवस्था समजा आपण नीट करून दिली तर बऱ्याच गोष्टी सोप्या होतात. आणि त्यामुळे एक सारखा आग्रह मी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये धरतो आहे की एक 2-3 कॅटेगरी अशी आहेत की ज्यांना सुरुवातीचे 5 वर्ष सरकारने सपोर्ट केला पाहिजे. त्याच्यामध्ये पत्रकार आहे, त्याच्यामध्ये वकील आहे की ज्याला सुरुवातीच्या काळामध्ये तो सिनियर चहा पण पी म्हणत नाही, तो उभा राहतो तर त्याला बस पण म्हणत नाही आणि कामं करून घेतो. मग तो मात्र जिद्दीने मी यातून शिकेन अशा भूमिकेमध्ये राहत असतो. त्याला सपोर्ट केला पाहिजे. पहिले 5 वर्ष त्याला स्टायपन देता येईल का सरकारच्या वतीनं? तसाच पत्रकार एक वर्ग आहे की ज्याला सुरुवातीच्या काळामध्ये त्या वर्तमानपत्राचा मालक, त्या डिजिटल मीडियाचा मालक हा त्याच्या घरी 2 वेळचं जेवण मिळेल इतके पैसे देतो. त्यामुळे तू जाहिराती आण तर तुला मी पर्सेंटेज देतो, त्यात तू घर चालव. आणि त्यामुळे तो एक आग्रहाचा विषय माझा आहे आणि तो मी लावून धरणार आहे. पण लगेच शक्य काय? तर मग मी नेहमी म्हणत असतो की money save is money earn. पैसे वाचवणं हे पैसे कमवण्यासारखं आहे. मग त्याचे काही खर्च वाचवता येतील का? उदाहरणार्थ आरोग्याचा खर्च वाचवता येईल का? त्याच्या मुलांच्या शिक्षणाचा, प्रामुख्याने मुलींच्या शिक्षणाचा खर्च वाचवता येईल का? अशा अर्थाने काही रचना आपण लावली पाहिजे.
अशाच प्रकाराने डिजिटल मीडियामध्ये काम करणारा आणखीन जो ग्रुप आहे त्या ग्रुपला मागे लागून लागून मी एक ट्रस्ट करायला लागलो आणि त्या ट्रस्टमध्ये आता आवश्यकताप्रमाणे अनेक लोकांना आवाहन करून मी पैसे आणणार आहे आणि लोकसहभागातून त्या ट्रस्टमध्ये पैसे पुरेसे आणून प्रामुख्याने पत्रकारांच्या मुलींची शिक्षण आणि पत्रकारांच्या घरच्यांची आजारपण, कार्ड काढणं, विमा उतरवणं हा एक भाग झाला. तर त्यावर मी एक वाक्य बोलणार आहे, एक प्रॅक्टिकल प्लॅन माझ्यासमोर आहे. तर तो ट्रस्ट सगळ्या पत्रकारांची काळजी करेल. पण मग किती करेल? तुम्ही ताकद तर बघा आमची. तुम्ही एक ट्रस्ट करा आणि दर महिन्याला, दर आठवड्याला येणारे प्रपोजल्स तुम्हीच तुमच्या कमिटीने त्याची स्क्रुटिनी करायची आणि त्या स्क्रुटिनीमधून मांडायचं की बा हे आमचे पत्रकार आहेत, त्यांची मुलगी पॉलिटेक्निकला शिकते, तिला फी भरायची आहे, तिला एक 38,000 रुपये लागणार आहेत. पद्धत अशी राहील की ट्रस्ट डायरेक्ट त्या कॉलेजवर RTGSने पैसे पाठवेल. सेम अबाउट आरोग्य. आरोग्याच्या बाबतीत तर सोपं असं आहे की इतकं मोठं नेटवर्क देवेंद्रजीने उभं केलं आहे, मी उभं केलं आहे, गिरीश महाजनने उभं केलं आहे. खरं म्हणजे तुम्हाला पैसेच लागणार नाही. मग सुरुवातीला पेशंट आला, पत्रकाराचे नातेवाईक आले की त्या नातेवाईकाला कुठल्या स्कीममध्ये बसवता येईल असा प्रयत्न करून म्हणजे मी तर एक पोर्टल डेव्हलप केलं, ज्या पोर्टलमध्ये कुठलाही पेशंट आला की ती सगळी माहिती आम्ही टाकून देतो आणि त्या पोर्टलशी कनेक्ट असणाऱ्या अनेक दानशूर व्यक्तींना ही सवय लागून गेली की दादाचा पोर्टलवर आला आहे ना तर आपले 25,000, 50,000, 1 लाख टाकायला सुरुवात करायची. 32-32 लाख रुपये खर्च येतो अशा प्रकारचे ऑपरेशनसुद्धा स्कीममध्ये बसलेले 2-5 लाख रुपये वजा झाल्यानंतर आपण लोक सहभागातून मिळवले. एका कोल्हापूरच्या रिक्षावाल्याच्या मुलीचा पाठीचा अख्खा कणा बदलला, 32 लाख रुपये खर्च आला. तर मला असं वाटतं की आपल्याला उत्पन्न स्वतःचं किती मिळेल, त्यातून आपल्याला आपल्या सेविंगमधून मुलीचं लग्न करता येईल का, सेविंगमधून आईवडिलांचा वैद्यकीय खर्च बघता येईल का, सेविंगमधून मुलीचं शिक्षण करता येईल का. ज्याचं सेविंग चांगलं आहे त्याने ते करावं, तो कशाला कोणाकडे येईल.
Bureau report, SBN Marathi, Sangli.